मला डाऊट आलेला, मला डाऊट आलेला.
आलोय. मामी बघ, आवडला लुक? खूप आवडला. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ही शेवटची ऑर्डर आहे माझी, मेकअपची ऑर्डर आपल्या संपलेल्या आहेत. तर ही ऑर्डर शाहूच्या
फ्रेंडची,
शाहूच्या मैत्रिणीची ऑर्डर आहे.
बेस्ट.
हां, आणि आज शाहूने तिला सांगितले मी नाही येणार आहे, माझा क्लास आहे.
सरप्राईज मिलेगा वो.
कंटिन्यू करा, आपल्याला तिला सरप्राईज पण द्यायचा आहे आणि त्यांचा मेकअप पण करायचा आहे छान असा. ताई तो
पाहुणे आहेत मध्ये काय करायचं?
म्हणजे तर इथे आम्ही पुढे जात आहोत कृतिका सोबत आणि श्राऊ गपचूप लपून येत आहे. अजून तरी कृतिकाला समजलेलं नाहीये की श्राऊ आली आहे. कृतिका सोबत जात असताना एकीकडे श्राऊकडे लक्ष होतं की श्राऊ दिसायला नको आणि एकीकडे मंडप बघा तुम्ही, मंडप खूप छान होता, खूप मोठा होता, पण पावसाने घोळ घालून ठेवला आणि एवढा मंडप भिजलाय. आणि आता घरात एंट्री केली आहे आणि श्राऊची कोंडी झाली आहे की आता मला बाहेरच थांबायचंय. तू आली नाही ब्लॉग मध्ये. ही शाहूची फ्रेंड आहे कृतिका, हिला पण रेडी करण्यासाठी आलो आहोत. Thank you. Shahu आली नाहीये.
मारेल तिला मी, नाही आली ती. मारेल. नाही, जेवणच करावं चालू आता.
देवारा छान आहे.
मला डाऊट आलेला, मला डाऊट आलेला. काकू तुम्ही नेमकी रिॲक्शन दिला, काकू तुम्ही रिॲक्शन दिला म्हणून समजलं तिला.
आम्ही किती लपून लपून आलेलो.
नाही, मी छत्री अशी घेऊन आली, हिने अशी पकडली, ती नक्कीच राहून. तू बघितलेलं ना तिकडे? पाठीमागचं काय पुन्हा बघितलं.
या कृतिकाच्या मम्मी, हा, यांनी सगळा भांडा फोडलेला आहे.
बोल.
यांनी लुक दिलाय शाहूला बघून.
काकू कसे आहे?
जेवण छान आहे, पण आचार्य कोणतं आहे? कारेलीचे आहेत.
अगं, जियाला 78 आलंय. हो ना जिया कोण? जियाची बहीण. हा, 78.
आता मी रिक्षावाल्याला काय पदर लावा ना तुझ्या हातात काय? ठीक आहे, जा. हे तर आपली कृतिका करवली रेडी आहे. दिदुडी, आवडला तुला मेकअप?
मस्त.
नक्की ना?
मस्त खरोखर.
त्यांना हेअरस्टाईल दाखव तुझी. हां, फिर अजून. तुला मम्मीला बोलवते. डोळे बंद. सुंदर. नवरी फिकी पडली खरंच का? कशी वाटली मेकअप? आवडली?
हो, मस्त एकदम.
दिदूची आवडली?
एक नंबर.
Thank you. तुम्ही आता अशा, आम्ही तुम्हाला दाखवते. श्रावची मैत्रीण कृतिका आणि कृतिकाची मम्मी ह्यांचं गाव कालवारचं, पण त्या मामाकडे शांतीनगर भिवंडीमध्ये तिथे प्रोग्राम होता, हळद लग्न होतं, तिथे त्या रेडी होणार होत्या आणि आम्हाला पोचायला खूप उशीर झाला, खूप जास्त ट्रॅफिक होती, पण तरी पण वेळेत पोहोचून आम्ही जेवढं छान छान करता येईल तेवढं छान छान केलं आहे आणि खरंच खूप सुंदर मेकअप झालेला. तसं तर कृतिका आणि कृतिकाची मम्मीच सगळ्यांच्या आधी रेडी झालेली, म्हणजेच वेळ आमच्याकडे होता, पण आम्हाला आणखी एका ऑर्डरवर लवकर पोहोचायचं होतं आणि चारी बाजूनी ट्रॅफिक असल्यामुळे इथे यायला जसं उशीर झाला तसंच तिथे पोचायला त्या ऑर्डरवर आम्हाला उशीर व्हायला नको, सो आम्ही हे लवकर आवरून घेतलं आहे. आज कृतिकाच्या मम्मीच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काकांना पण.
गेल्यावर भाऊंना पण सांगा.
हो.
भिवंडीवरून ऑर्डरवरून आम्ही दुसऱ्या ऑर्डरसाठी आलेलो आहोत. Thank you. दुसऱ्या ऑर्डरसाठी आलेले होते. ते दोन मेकअप छान झाल्यात. खूप जास्त ट्रॉफिक होती, इकडनं तिकडनं आलं. आता हा मेकअप कसा होतोय बघू. हा.
पाणी आहे ना, तो स्पंज भिजवायला.
थंडाच आहे ना, थंड पाणी.
अरे, ते स्पंजसाठी.
श्राउच्या मैत्रिणीला रेडी करून आम्ही मामीला रेडी करायला आलोय. मामी बघ, आवडला लुक?
खूप आवडला.
मस्त झाला. आज ना आमच्याकडे खूप ट्रॅफिक होती, चारी बाजूने ट्रॅफिक होती. सो ह्या मामीचं ना काहीतरी युनिक असतं, वेगळं असतं. तर तिची साडी पण छान आहे, व्हाईट कलरची, मस्त तिने अशी बनवून घेतलेली आहे, मागून घेतलेली आहे बाहेरून. तर एक वेगळाच लुक आलाय, सिम्पल आणि सोबर छान लुक आलाय.
कविता.
तर हां.
कोणती घालू बेटा? हे बघ.
रेड पण जाते, ही पण जाते, रेडच राहते.
हो, ठीक आहे, चल.
मामी, केसांचं लय भारी आले. हे तर ह्या सीझनची शेवटची ऑर्डर छान गेली आहे माझी. सो स्टार्टिंग छान गेली आणि एंडिंग पण छान गेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला रे कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका, म्हणजेच आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.